आपण आता याचं पाणी घेताव ना नैसर्गिकरित्या धबधब्याचा एकदम जा आपटांना फ्रेश होऊन इल्लेला पाणी हा. जवळजवळ ना अर्धो तास झालो आग पेटवता.
म्हणून तुमचा चांगला सांगत होता, मेहनत घेता म्हणून धाव गेलं.
होय, आता का फुकट गेला. नमस्कार मंडळी, मी शैली मिस्टर SM Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा आणखी एक नवीन अशा व्हिडिओ स्वागत आहे. म्हणजे आता आम्ही चाललो शिंगोबा. ऑलरेडी आमका खूप उशीर झालो, कारण 10 वाजता सगळ्यांना सांगितलं 10 वाजता थाटाकडे जमायचा, तर आता वाजलो 1 आणि याच्यात परत येऊन आमका भात जोडूक पण जायचा. त्याच्यामुळे आता परत त्यांनी विचार काय केला नाही की नक्की शिंगोवार जाऊया की ढवार जाऊया, तो थंयच जाऊन आता समजत. चला तर मी आता चाललोय थड्याकडे. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. ऑलरेडी आधीच सगळं उशीर झालो हा, सगळं घोळ झालो प्रदीपमुळे. काय म्हणे 10चा टायमिंग दिल्याने आता 1 वाजवल्याने या.
गाडी ट्रान्सफर कर गाडी.
होय? ते म्हणून आता तिकडे गेला तो. आता काय मग काय प्लॅन काय?
आता प्लॅन घराकडे जायचं, जेवायचं आणि झोपायचं.
आहे की त्या मागा ते
ते भाई,
काय काय म्हणतो? मॅगी.
आणि त्यात ती मी आणले आणि ती त्याच्यात आणि यांनी आणल्या परत फरसान घेतल्यानी.
मॅगी खाताला पर्सन कोण जास्त खाताला ना.
बिल मारतात तुमच्या नावावर.
पण म्हणजे आमका आता शिंगोबार जायचा होता तिकडे, पण आता वाजलोच आहे 1:30. तर आता ढवार ना आणि टेम्प्यान सगळे टेम्प्यान जाणार आहेत ढवार. ए थांब ए, थांब ए, थांब. हे धर. काय म्हणतो? 500 रुपये एका फोटोचे, 500 रुपये एका फोटोचे. आधी आधी कॅश ऑनलाईन कर, नंतर फोटो काढणार. हे कोणाक चालू घेत ना? मी चालवतोय.
चिपळूण आता ड्रायव्हर चेंज, आता चालत बसलो.
मी चालवतोय, पण मोजून या फोटो द्यावा घराकडे एकेकानं आपापलं. ए आधी एकेकानं आपलं फोटो द्यावा, नाही तर मोबाईल मध्ये घेतोय.
आधार कार्ड विधार कार्ड ज्या ज्यांचो विमो विमो उतरलो त्यांनी पहिले हवा.
तर गाडी हातात घेतोय. काय रे?
बॅग ती बॅग ती बेवडे.
काहीतरी आणलं वाटतं.
हे म्हशी.
काय नाही, बॉटल आहे बाकी.
म्हशी कोणाचे?
मडवाणी लोक.
घेशील ना?
खै लाव का आम्ही आता?
तू करणार आहे गावातच जाऊ, गावाच्या बाहेर.
टाकीकडे.
मी करणार.
अरे हाय ना, खालना जाऊचा ना.
असंच पडायचं. पाणी काय लय कमी.
हे खालना जाऊचा ना. काय
हैनाच ना रे समरे, हैना हैना.
आम्ही मागे खालना गेलो.
चुकला लावता सांग तेंका, चुकला पण आपण.
<laughs> चुकला.
खालना जा.
आता कुर्ले खय दुपारचे?
आता कुठल्या गावात दिवसाचे असतात डबा.
नशिबात असतात तर गावात.
भाऊ आतमध्ये.
असं ना.
ह्या घर कोणाचा हो?
बरोबर.
तुका त्रास होता ना. बघ काळजी किती आहे.
बघ काळजी आहे तुमका नाही
आणि प्रथमेश जाधव.
काळजी बघ, तुकाच काळजी
तो
काय?
नाही.
पण तो तुझ्या वर्गात होता.
हो.
यात काय?
त्याचा आहे ग.
पाणी खोला. आणि खोला ते पुरुषभर पाणी अधिक का पुरुषभर.
येताना जातो.
चल, नाही तर आता एक कांदा कापून दे.
नाही, ऐकूनच कापून घेऊन जावा, काय भेळ भेळ करताल असते.
भारी वाटतं ना इकडे. काय रे या <laughs> वाकाने रे बाबा. पाच येतलो. <laughs> किती वेळ लागता आहे ना?
15 मिनिटाचा अंतर हा.
10-15 मिनिटाचा.
हा, आता पोहोचलो आपण.
पोचलाव पण लय लवकर विचारलंय. <laughs> गेल्या वर्षी आम्ही गेलो ना, एक तास आमका फिराकच लागलो.
तुम्ही लय फिरत फिरत तुम्ही त्या नदीच्या त्या बाजून गेले.
हा, आणि पण येताना लवकर इलाव, नदीत ना चिलाव ना डायरेक्ट.
लागल वगैरे.
तुम्ही गेलास काय त्या दिवशी? अकडे इल्लास काय कधी?
यावर्षी नाही हो, कारण यावर्षी पाऊसच भरपूर ना, त्यामुळे यावर्षी येऊ नाही भेटलं.
हा, तसा जंगल साप अरे.
वरती आयला जाणार आहे ना लोकांचा.
अरे डोरा येतात.
बरं असतात ना इकडे
हा, म्हणूनच.
तोय रेंज नाही.
नेटवर्क जातं आता.
हा.
हे येतो खडकार येतात.
मग त्याच खडकार मी बसान राहते. हे इलाव काय ढावावरती? फायनली मंडळी आम्ही ढावावरती इलाव. तर आहे ना, लवकर इलाव, 15 मिनिटात लागले असतील.
आम्ही माझे मित्र म्हणजे आमचे पण मित्र आणि आमचे ब्लॉगर SM Malvani,
<laughs> केव्हा चुरमुरे खाव.
Shailu Mestri, Pradeep Rasam आणि ह्यो पण प्रदीपचे मित्र.
स्वतः मालक.
तर हे दोघांनी कोल्हापुरातले असत.
समोरच.
कुठून घेतलं खालना?
इथून हे काय मळले आहे ना बाबा.
थांब बाबा, ते पाय निसतात काय?
तो दोघे पण होते.
ते काय रे ए? पलीकडे जायचा.
होय.
तर आपल्यासोबत हे कोल्हापूरचे दोन मित्र आहेत. म्हणून गाव कोणतं तुमचं आता?
बाचणी.
नाचणी.
बाचणी बाचणी.
बाचणी, माका वाटलं नाचणी. पाण्यामुळे ऐकू येईल ना रे. फायनली मंडळी, आम्ही 15 मिनिटांनी धावावरती पोचलाव आणि त्यासाठी ना तो बघा उमेश भाई चूल पेटवता. आणि हकडनं येताना खूप रिक्स आहे, कारण हे बघा शेवाळी वाढली या, पाय निसाटत. तर सावकासा जेवता लागला, मोबाईल मध्ये मध्ये बंद ठेवूचा लागलो. रिक्स नको, उगाच पडला होता डायरेक्ट पाणी यात. मराक होता नाही पण आपटाक होता लाग. त्यासाठी मेले नुसते कुदतत आणि बिचारो उमेश भाई आग करता. होतली आग पेटतली हा. कोळशे कोणी आणल्याने?
होते.
हा हय ठेवलेले आहेत कोळशे. वा अच्छा भारी.
चालेल ना.
ए विवेक चल टोप घेऊन ये. ए विवेक ए थांब ना ए. <laughs> तुझी मजा बघत. एवढी टाक. टोप कोणाचो आयो? काय मग कशाक लावू काय लावू का आता?
त्यांनी गाडी घालीत माका.
<laughs> दे जरा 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 दे. हम्म दर बुत बुत धर. तर आजची रेसिपी आज गुरुवार असल्यामुळे ना चिकन बिकन काय नाही हा. <laughs> आता मॅगी खाऊची पाळी इली आहे. आणि भडंग या फरसान, या पण फरसान.
किती आहेत?
22, 25, 32 होत.
हा, 32 आहेत. पुरतली 32.
पुरे आरामशीर मेल्या.
ह्यासाठी फरसाण खातात, भूक लागली त्यांका.
काहीतरी खाली ठेव ना, घाल लागतं.
उमेश भाई, अजून आग नाही पेटत हा?
पुट्ट दे ना, पुट्ट पुट्ट दे, पुट्टावर लागलं. एक पडताला खाली, खाली पडताला.
पाडतलो सगळा सगळा पाडतलो.
बाबा.
आणि आता आहे
ह्याच्यावर होतं.
पेट्री सोडली.
गाडीच्या लावड्या भरून दे.
सोन्या, कांदो काप. ब्लॉग ना बनवायचा तू.
मग
माका दे ना त्या डिश मधनं हे दे ना. भडंग दे, भडंग. मी भडंग घेतो, माका भडंग आवडता.
तो डिश दे रे, डिश दे का.
ते एक व्हिडिओ बघितला काय? मटण दुख जाता आणि त्या टोपातला सगळा मटण वाहून जाता. बघितलं व्हिडिओ
फरसाणाचं करू.
तो कर.
असली मेहनत तकडे केली आहे.
ठीक आहे, आग आज पेटाची ना अजिबात.
खरी मेहनत तकडे.
जवळ जवळ ना अर्ध तास झालो आग पेटवता.
काम तुमचा चांगला सांगत होता, मेहनत घेता पण भाव केलं केलंय वेगळं कसं आता फुकट गेलं, एवढं केलं.
होय, आता का फुकट गेला. एवढं मगापासून वाढो घातलेलो, फुकट गेलो. आपण आता याच्यात पाणी घेताव ना, तर हेका काय म्हणता रे ताई, विसरलो. नैसर्गिकरित्या धबधब्याचा एकदम जा आपटांना फ्रेश होऊन इल्लेला पाणी या.
घराचा उंबळाचा उंब्याचा पाणी, उंब्याचा, उंबळाचा पाणी आहे.
स्टील वॉटर. हा, उमळाचा पाणी आहे एकदम.
डमरे आधी बस झाला.
हा
नंतर हव्या ना जर मॅगी वरती इली.
या माफ झाल्या एवढ्या ना.
एक अजून एक टाक. ए, जरा थांब, जरा थांब, जरा थांब.
पोहा घेणार हं?
टोप वर ठेवलेलो हा, पण आग काय उमेश भाईची पेटत नाही हा.
बघ.
तर आता मॅगी आमका आता कच्चीच खाऊची लागतली हा.
पेटली पेटली, बघ बघ, पेटली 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 बघ.
पेटली? वा वा वा.
पहिले तू मोबाईल चालूच ठेव, पेटता.
<laughs> नको, पण माझा मोबाईल झोपतो ना, त्याचा काय? <laughs> पाणी तापला ना? काय पाणी तापला?
काय टाकला ना बघ. ते बघ, उकाळ येतो चल.
तर म्हणजे पाणी आपला तापला आणि आता उमेश भाई मॅगीची जी आम्ही पाकिट आणला,
फोडू की अक्की टाकू?
कुस्करून टाक, अख्खे नको टाकू, कारण आपल्याकडे काटेरी चमचे नाही आहेत.
ते खाली ठेव, खाली ठेव ना मध्ये. माका किती गावात नाही मी. तांदळासारख्या वाटतं आता. भात उकडत घालतात तसा, तांदूळ उकडत घालतात तसा. मसाल्याची पाकिट कधी टाकायची?
नंतर उकळल्यावर टाकूया.
उकळायला टाकूया. चल जाऊन येऊया आपण वरना. भावा चल जाऊन येऊ वरती. आम्ही गेल्या वर्षी इल्लाव ना, हाय ना इल्लाव वरना, आणि हय पार्टी केल्लाव, हय पार्टी केल्लाव थंय. <laughs> आम्ही त्यासाठी इल्लाव म्हणून आमका गावला नाही, नंतर गावला शेवटला, पण बरोबर इलाव. एक नंबर. आंघोळी जाता काय भावा? आंघोळी जाता काय? जा नाही, भारी वाटत ना. ए मेल्या आपटशील. <laughs> ए दोघांचे फोटो देऊन ठेवा. तसले नाही, वैयक्तिक. ए सोन्या काय भेटता की नाही? डुकरा चरतात. उमेश बाय झाली ना?
हा
या शिजली ना मॅगी?
काय शिजला, आता हे टाकूया.
अच्छा, तर मंडळी आपली मॅगी शिजली आहे आणि आता यासाठी उमेश भाई
मसाले एकत्रच हे करूया डिश मध्ये आणि नंतर टाकूया, नाही तर टाइम लागतो.
एकत्रच या मॅगीच. ठीक आहे ठीक आहे.
कांदो बिंदो फोडणी देत त्याला काय नाही. <laughs> तसला काय नाही.
तो एकच होतो ना, परत पाणी आणूक आपल्या ह्या नव्हतं.
हा, आणि कसा घाई झाली आमची आज, तर पटपट आपण पाकिटा फोडून घेऊया मसाल्याची. आम्ही लहान असताना ना, जेव्हा आम्ही मॅगीची पाकिट आणायची ना, एक कण पण फुकट घालून द्यायचो ना पाकिटातलो,
बरोबर नेटवर्क नाही रे.
सगळं टाकायचो आम्ही. हळद वाटता ना
लावूया आता पदले.
<laughs> सोन्या, तुका लावूया.
माका मार, तू कधी लावत तसा.
कट व्हिडिओ कट.
माणसा पडका.
हे आता उगा जवळ इले नाही.
मसाला खाऊ घ्या.
हे उगा जवळ इले नाही, खाव गेले ते.
हो खाव. खाव नाही आता नाव केलं.
<laughs> ए एक माका मळयो पकडून दे ना विवेक. <laughs> हा
अरे होया बाजून खा, बाजून खा तुम्ही.
रेशनिंग वरचे तांदूळ विवेक
एवढो या एवढो एवढो
का?
चुरमुरे.
एवढो
होय होय, रेशनिंग वरच्या तांदूळ वाटत.
एवढा करून झाला केलंय आणि नंतर आता म्हणतात आता येईल म्हणून.
हो आता इलाज हळद टाकता वरा.
म्हणून मला कधी जरा वाटत नाही काय. ढवळू काय?
हे झाड ता झाड एका पाकिटाचं हे झाडून घे.
फोडून काढू असा?
हं?
फोडून काढू.
बुडून काढ. हा बुडून काढ.
जवळ बा.
तर
गटले तसेच ठेव,
रेशनिंगचे तांदूळ वाटतात ना, चुरमुरे.
नको खाऊ मग चुरमुरे.
मी खातलो, तुका काय पुरता?
अशा भडंग खाल्लं ना आपलं जा
तुझ्या वाटण्याचे पण मी खातल.
मसाल्याची गुटली झाली मग. असं दाब ना मागना.
सोन्याला सोन्यांत
वडणारे बरोबर नाही. हा नको,
हा मॅगी कलर इलो नाही बरोबर.
वाका नुगाच बघता वरणा दिसत नाही तुका. उभं राहू मरे.
विवेक आता मॅगी कलर साठी काय करूचा लागत?
पाणी जास्त राहू.
अरे अरे माझ्या डोळ्यात धूर जाता, माका झाड बाकी काय दिसत
पाणी जास्त लागलं.
अरे पण तुझा बसन ते उपयोग आहे काय?
नाही.
फरसाण टाकूया, कलर येतो फरसाण तो.
<laughs> पर्सन.
हा फ्लेवर पण येतो तो.
अरे वा उमेश भाई देव जवान करून दमलो हा. भारी वाटता. मी पण करू का आंघोळ जरा? काय सोन्या
तुला आताच बघितलं. आज बघितलं मेले आम्ही.
भाऊ परत घे ना टेक.
हा त्याच्यावर घ्या. हर हर महादेव.
भाऊ भाऊ परत टेक घे. खाली पडलं साधे, खाली पडलं साधे.
तो घेऊन किती गेलो?
घेतला
हे घेऊन जा दादा आता.
अरे पण तो घेऊन किती गेलो तकडे? हा हाय बसा या भारी रे.
त्याच्यात ना माका वाटतं खय खय धावता ना.
ए एक नंबर.
लवकर खावा खूप खाली लागता.
मुंबई जमतो.
ते टोप लागता, चला लवकर चला. खावा आणि घरात जावा, भात जोडून जाऊचा. फायनली मंडळी आपली मॅगी तयार झाली आणि उमेबाईन हय घेऊन येलो, कारण हय व्यवस्थित जागा असा. आणि आता हे सगळे खाऊक बसतले आहेत. चला रे, तो तगडा कशा गेलो? पाणी भरू. हा, त्या एकदम स्वच्छ पाणी आहे.
व्हिडिओ चालू आहे.
ते दे तू दोघांक, त्या दोघांक.
तकडे तकडे दे चमच्यात का त्यांच्याकडे?
अरे पाणी खरा भरून आणलंस ना तू, खरा
अरे
मग नंतर राग गेलो मला.
लक्षात ना माझ्या चमचा असत दे तुझ्या हातानं दे, मी आणि धड नाही.
आरती दुधरा.
कसा आला
अरे जमरे ह्या तरी घे.
हे प्लेटी उघड नाचो काय भाडा दिलेला आम्ही.
चला आणि कोण कोण रोवले?
चुलीकडे ठेवलं काय? चुलीकडे ठेवू काय?
हे माझ्या पुढे जाऊन ठेव. हा
ठेवलं ना.
ऑस्कर ऑस्कर.
जेवढं होतं तेवढं मसालो टाकलो आता.
नाही या नको.
पाठी बस जमरे, वाढू गावत नाही. बस अजून
हळणी
तकडे खाली उतार.
जरा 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 मीठ
आधीच सांग.
मीठ
अळणी बिळणी काय म्हणायचं नाही, चांगलाच झाला म्हणून.
खाऊन तर झाला. आणि यासाठी उमेशभाई टोप धुता. अगं माहिती आहे टोप तुझा म्हणून तू मन लावून धुत.
आम्ही सगळे कार्यक्रमांक आम्ही पुढे असतो.
बरोबर, मन लावून धुता आयो.
मन लावता.
हा सगळ्या कार्यक्रमात. चला मंडळी, खाऊन तर झाला, मॅगी बिगी खाऊन झाली आणि आता चाललो मी घरात. सगळे सगळे घरात जाऊन निघालेत, कंटाळलेत. व्हॉलीबॉल खेळायचा ना आता, इकडे पाय लागत नाही, व्हॉलीबॉल खेळायला धावता.
व्हॉलीबॉल खेळा.
काय रे, काय बघतास?
ही ना ही कौला मी ठेवलेलं आहे.
काय आबान ठेवलेलं ना?
ही दोन्ही कौला मी ठेवलेलं आहे. आबा घंटा ठेवतो.
हा मग आबा आबाकत नाव सांगतो, आबा आता व्हिडिओ बघतो लो. काय माझ लवकर यायचं आणि उडवायचं नको असं दे.
केला व्हिडिओ चालू केलाय का ह्याच्या तोंडात गाडी हो. विवेक, जाऊया आता शिंगोबार.
आता टेंट बिंट घेऊन ये.
हा. काल विचारलं, काल संध्याकाळी विचारलं तर असंच आवाज इल्लो तुझो आता.
कॉन्टॅक्ट जाऊन टेंट बिंट घेऊन ये.
हो.
डेअरीवर.
मच्छर अगरबत्ती एक.
अगरबत्ती आहे.
आणि
ओमकारकडनं चायनीज पार्सल आता.
कोणाचा? कोणाचा?
हा, चला रे, चला.
केवढा वासरू असा?
ए, आता येईल कॉलेजला तू? नाही तर मजा नाही.
नाही ना.
नाही.
आता गावतलो मी गेलो.
काय?
एक गावतलो तो मार.
ह्याच्यावर गेला हो, डवार.
सगळे ना.
हो.
एक
उद्या जाऊया शिंगोबाग.
म्हणजे कॉलेजला नको जा.
काय?
कॉलेजला.
कॉलेजला एकदा आता.